कारण काय आहे माहितीये का, जरी साडेसहा वाजलेले असले ना तरी कीर्तनाला बसला म्हटल्यानंतर त्याला झोप ही यायची. त्यामुळे अवधूत चिंतन श्री गुरुदेव. दत्त महाराजांनी आपल्या रूपातलं सगळं दर्शन अनसुईला घडवलंय. मातोश्री, तुमच्या पातिव्रत्याचं तेज, तुमचं पातिव्रत्य, तुमचं आणि अत्री ऋषींचं समाज उपयोगी असलेलं सगळं कार्य, आणि या सगळ्या कार्याला कुठेतरी आमचा हातभार लागावा म्हणून आम्हाला धन्यता वाटते बरं का, लक्षात घ्या, आम्हाला धन्यता वाटते की तुम्ही आमचे आई वडील आहात. शब्द नीट ऐकायचे असतात कीर्तनातले बरं का. हा, आई वडील म्हणतात असं पोरग जन्माला येणं.